हाताने फोडू की दाताने फोडू असं म्हणत म्हणत अगदी ओठांनी सुद्धा हे लाडू तुम्ही खाऊ शकता. तोंडात टाकताय जिभेवरती विरघळणारे हे लाडू चवीला खूप मऊसूत आणि खमंग लागतात. ना पाक बनवायचं टेन्शन, ना recipe फेल जाण्याचं टेन्शन. अगदी मऊसूत असे तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू कसे बनवायचे हे आज आपण पाहतोय. पद्धत खूप जुनी आहे. माझी आजी अशा पद्धतीचे लाडू बनवायची, तिचीच ही recipe आहे. यामुळे ही recipe खूप पारंपरिक आहे. लहान मुलांसाठी असू देत किंवा वयोवृद्ध लोकांसाठी असू देत, एक परफेक्ट गोडाचा पदार्थ आहे. त्यात नववर्षाची सुरुवात होतीये, नवीन वर्षाला काहीतरी गोडाधोडाचं व्हायला हवं, म्हणूनच आज मी हे लाडू तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे पहा, अगदी मऊसूत, दोन बोटाने अगदी सहज तुम्ही हा लाडू तोडू शकता, इतका सॉफ्ट हा लाडू झालेला आहे आणि खायला सुद्धा तितकाच तो मऊसूत आहे. आणि विशेष म्हणजे हे लाडू तुम्ही मनात येईल तेव्हा बनवू शकता. सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण साहित्याची जुळवाजुळव करूयात. साहित्यांचं प्रमाण सुद्धा अतिशय सोपं आहे, बनवायची पद्धत सुद्धा खूप सोपी आहे, त्यामुळे खूप जास्त टेन्शन न घेता शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही इथे खूप काही शिकून जाल. एक वेगळी recipe आज तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. तर इथे कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आपण यामध्ये चार चमचे तूप घालणार आहोत. कमीत कमी तुपाचा वापर करून सुद्धा हे लाडू चवीला अप्रतिम होतात आणि खूप सॉफ्ट असे होतात. तर इथे एकूण चार चमचे तूप घातलेलं आहे. पोह्याचा जो रेग्युलर चमचा असतो त्याच चमच्याने इथे चार चमचे भरून मी इथे तूप घेतलेलं आहे. तूप हलकसं गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. इथे जाड रवा अजिबात वापरायचा नाही. जाड रवा तुमच्याकडे असेल तर थोडासा तो मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि बारीक करून घ्या. आता इथे दोन वाटी भरून किंवा दोन कप भरून आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. आता रवा आपल्याला मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. सगळे इथून पुढची प्रोसेस जी आहे ती एकदम फास्ट होणार आहे, पण तरी देखील रवा भाजण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ द्यायचा आहे. यासाठीच आपल्याला ना गॅस मंद आचेवरती ठेवायचा आणि रवा चांगला हलकासा गुलाबी होईपर्यंत किंवा छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्ही लाडू करा, रव्याच्या पाकातले लाडू करा किंवा कसेही करा, रवा जर व्यवस्थित भाजला असेल ना तर लाडू अगदी जमून येतात, व्यवस्थित खमंग लागतात. तर यासाठीच रवा भाजण्यासाठी थोडासा वेळ द्यायचा. तर साधारण एक बारा ते तेरा मिनिटांसाठी मंद आचेवरती चांगला सुवास येईपर्यंत हा रवा मी इथे भाजून घेतलाय. गॅसची फ्लेम बंद केली. आता हा जो रवा आहे तो संपूर्णपणे थंड करून घेऊ. जोपर्यंत रवा थंड होतोय तोपर्यंत पुढची कृती करून घेऊ. तर आपल्याला ना पाक बनवायचा नाहीये, पण आपल्याला साखरेची पिठी लागणार आहे. तर मी इथे घरीच साखरेची पिठी बनवणार आहे. दोन कप रव्यासाठी बरोबर दीड कप भरून आपल्याला साखर घ्यायची. साखरेचा अंदाज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा कमी जास्त करू शकता.
तर साखर आपल्याला अगदी बारीक अशी दळून घ्यायची, अजिबात यामध्ये साखरेचे कण नको, कारण एकदा आपण मिक्स करून घेतले की मग ते साखरेचे कण या लाडवामध्ये अजिबात चांगले लागत नाही. यासाठी चांगली मस्त अशी बारीक अशी पिठी आपल्याला बनवून घ्यायची. ही पिठी साखर बनवण्यासाठी इथे मी वापरलेला आहे अगारोचा रॉयल मिक्सर ग्राइंडर. तीन स्टेनलेस स्टील जार सोबत येतो, तीन स्पीड याचे आहेत विथ व्हिपिंग फंक्शन, नऊशे वॅट हेवी ड्युटी याची आहे, hundred percent pure copper motor याची आहे. सगळ्यांचे ब्लेड जे आहेत ते स्टेनलेस स्टीलचे आहेत. तीनही जारचे ब्लेड सारखेच असल्यामुळे ना तुम्ही सगळ्या जारमध्ये थोड्या जास्त प्रमाणामध्ये ग्राइंडिंग, मिक्सिंग आणि व्हिपिंग करू शकता. तर इथे साखर सुद्धा अगदी बारीक अशी वाटली गेली आहे. साखर इथे बारीक करून झालेली आहे. जो रवा आहे तो अजूनही खूप गरम आहे, तर आपण काय करूयात, हा एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी परातीमध्ये हा रवा काढून घेते, म्हणजे तो पटकन थंड होईल. तर इथे परातीमध्ये संपूर्ण रवा मी काढून घेतला. आता हा थोडासा कोमट होईपर्यंत थंड करून घेऊ. तर आता जोपर्यंत रवा थंड होतोय तोपर्यंत इथे मी एक पदार्थ घेतलेला आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की ही आहे दुधावरची साय. तर फ्रेश अशी दुधावरची साय घ्यायची किंवा जास्तीत जास्त दोन दिवसापूर्वीचीही असावी, खूप जुनी साय इथे वापरू नका. दोन कप किंवा दोन वाटी रवा असेल तर त्यासाठी आपल्याला ना अर्धी वाटी भरून इथे दुधावरची साय घ्यायची. ही दुधावरची साय चांगली आपल्याला फेटून घ्यायची. अगदीच खूप थंड ही साय नको, आपल्याला रूम टेम्परेचरवरती ही साय आणायची आणि मगच वापरायची. तर हे पहा, साय मी बऱ्यापैकी फेटून घेतलेली आहे. थोडीफार जरी याच्यामध्ये लम्स राहिले हरकत नाही, ती आपोआपच मेल्ट होईल. आता काय करूयात, ही जी साय आहे रवा हलकासा कोमट झाला की यामध्ये आपल्याला घालायची. आता तुम्ही म्हणाल जर आपण यामध्ये साय घातली तर लवकर लाडू खराब होतील किंवा हे लाडू चवीला कसे लागतील, मऊसूत तर होतील की नाही. पण विश्वास ठेवा, हे लाडू जर तुम्ही अशा पद्धतीने केलेत, साय घालून केलेत ना की सायमुळेच हे लाडू खूप मऊसूत तयार होतात, अगदी तोंडात घालताच विरघळले जातात. आता घातलेली ही साय रव्यामध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. आता जोपर्यंत रस संपूर्ण रव्याला या साईने कोट होत नाही किंवा चांगली ही यामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत चांगली आपल्याला ही मिक्स करत राहायची. आपण जशी कणिक मळून घेतो तसं न मळता आपल्याला फक्त रवा आणि घातलेली जी साय आहे ती एकत्र करून घ्यायची. साय घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते अगदी खव्यासारखं दिसतं, खव्यासारखं टेक्स्चरला होतं आणि अगदी मऊसूत असं होतं. हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव मिक्स करून झालं. आता आपल्याला ना एखादा झाकणाचा डबा हवाय, असा पसरट डबा घ्या किंवा तुम्ही इथे उभा डबा वापरला तरी सुद्धा चालेल. आता तयार करून घेतलेलं हे रव्याचं मिश्रण, हे मिश्रण आपल्याला या डब्यामध्ये ठेवायचं आहे. सगळं रव्याचं जे मिश्रण आपण केलं होतं ते डब्यामध्ये काढून घेतलं. डब्याचं झाकण गच्च असं आपल्याला लावून घ्यायचंय. आता हा डबा, याचं काय करायचं, अगदी सोपी पद्धत आहे. हा डबा एखाद्या कुकरमध्ये बसेल असा आपल्याला कुकर घ्यायचा. यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी घालायचंय. या पाण्यामध्येच आपल्याला एखादी डिश किंवा थाळी ठेवायची, म्हणजे जे पाणी आहे ते डब्यामध्ये जाणार नाही. शक्यतो असा उंच डबा तुम्ही घेतलात ना की त्यामुळे पाणी आपल्याला या डब्यामध्ये जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. यामुळेच याचं जे झाकण आहे ते थोडंसं गच्च असायला हवं. हा डबा या कुकरमध्ये ठेवायचा आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्यात.
जर तुमच्या कुकरच्या पटपट शिट्ट्या होत असतील तर एखादी दुसरी तुम्ही शिट्टी एक्स्ट्रा करून घेतली तरी सुद्धा चालेल. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यात, यामधली जी वाफ आहे ती सुद्धा संपूर्णपणे जिरलेली आहे. आता यामधला जो डबा आहे तो आपण काढून घेऊ. तर थोडीशी काळजीपूर्वक हे करा कारण डबा खूप गरम असतो. हवं तर थोडासा डबा थंड होऊन द्या. आता डब्याचं आपण झाकण काढून घेऊ आणि हे जे मिश्रण आहे ते पुन्हा परातीमध्ये घालून घेऊ. बिना पाकाचे जर तुम्ही ravyche ladu केले तर ravyche ladu थोडेसे कचकच लागतात कारण रवा थोडासा कच्चा राहिलेला असतो. पण इथे ना आपण रवा वाफवून घेतलेला आहे, यामुळे हा रवा तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा किंवा आत्ता रवा खूप जास्त फुललेला आहे, यामुळे हे ravyche ladu अजिबात कचकच लागत नाही. रव्यामधल्या ज्या काही छोट्या मोठ्या गुठळ्या होत्या त्या मी इथे मोडून घेतलेला आहे. रवा बऱ्यापैकी थंड झालेला आहे, हलकासा कोमट राहायला हरकत नाही, पण खूप जास्त गरम नको. तयार केलेली पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची आणि चांगली ही रव्यामध्ये मिसळून घ्यायची. तर हे बघा, हाताने खूप जास्त मेहनत करण्यापेक्षा किंवा खूप जास्त वेळ मिसळत बसण्यापेक्षा आपल्याला काय करायचंय, पुन्हा मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये थोडं थोडं करत मिश्रण घालायचं आणि चांगलं ते फिरवून घ्यायचं. तर हे बघा, लाडवाचं हे मिश्रण जे आहे ते पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा मी चांगलं फिरवून घेतलंय. आता सहज असे याचे लाडू बांधता येतील. तर इथे सगळं साहित्य चांगलं मिक्सरमधून फिरवून घेतलं. आता यामध्ये ना हवं असेल तर तुम्ही तूप घालू शकता, ऑप्शनल आहे, पण आता यावेळेस जर तुम्ही तूप घातलत ना तर लाडवाला छान चकाकी येते आणि छान तुपाचा सुवास सुद्धा येतो. फक्त याच कारणामुळे इथे मी तूप घातलेलं आहे. आता इलायचीची पावडर यामध्ये घालायची, साधारण एक चमचा भरून इलायची पावडर घातली. सगळं साहित्य हाताने चांगलं मिक्स करून घेऊ आणि लाडू वळायला घेऊ. पण लाडू वळण्याआधी जर तुम्हाला यामध्ये काही ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तुम्ही ते इथे घालू शकता किंवा इथे मी घालत आहे टुटी फ्रुटी, की ज्यामुळे अगदी हे लाडू खूप दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात, मस्त पांढरे शुभ्र आणि त्यामध्ये हे टुटी फ्रुटी खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. आता माझी जी आजी होती ती फक्त यामध्ये बेदाणेच घालायची. आता घातलेली ही टुटी फ्रुटी सुद्धा चांगली यामध्ये मिक्स करून घेऊ आणि लाडू बांधायला घेऊ. सगळे लाडू एकसारखे व्हावेत यासाठी इथे मी छोटी वाटी घेतलेली आहे. वाटीच्या अंदाजानुसार सगळं मिश्रण घेतलं की मग लाडू सुद्धा छान असे एकसारखे होतात. दिसताना हे मिश्रण जरी कोरडं वाटत असलं तरी सुद्धा याचे लाडू अगदी परफेक्ट असे बांधता येतात. तुम्ही इथे बघू शकता, मस्त गोल गरगरीत असा हा लाडू वळला गेलेला आहे. खूप सॉफ्ट हा लाडू आहे. घातलेला रवा सुद्धा छान आपण वाफवून घेतला होता, यामुळे खाताना अजिबात कचकच लागत नाही. कोणताही पाक बनवायचं टेन्शन नाही. फक्त इथं टेन्शन घ्यायचं ते म्हणजे आपण यामध्ये साय घातलेली आहे. ही साय खूप जास्त दिवस टिकत नाही, यामुळे दोन ते तीन दिवस हे लाडू टिकतील एवढेच लाडू बनवून घ्यायचे आणि पटकन संपवून टाकायचे. यामुळेच खूप जास्त प्रमाणामध्ये हे लाडू बनवू नका. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त झटपट असे ravyche ladu तयार झाले. आता याच पद्धतीने सगळे लाडू वळून घेते. तयार केलेल्या मिश्रणामध्ये जवळ आसपास एकोणीस ते वीस लाडू मध्यम आकाराचे तयार होतात. आशा करते की आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल आणि नवीन वर्षासाठी तुम्ही ही recipe नक्की ट्राय करणार.
Recipe आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.